जय संघर्ष वाहन चालक चालक मालक संघटनेच्या वतीनं छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. केंद्र सरकारने आणलेल्या नवीन मोटार व्हेईकल कायदा आणि त्यामधील दुरुस्ती हे ड्रायव्हर आणि चालक मालक समूहाला जाचक आहे असे म्हणत हे आंदोलन करण्यात आले. पाहुयात.
सुरक्षा लागू करो, लागू करो, लागू करो. ड्रायव्हर सुरक्षा लागू करो, लागू करो, लागू करो. हिट अँड रन कायदा बंद करा, बंद करा. जो ड्राइवर इसकी बात करेगा, ड्राइवर इसकी बात करेगा.
नवीन कायद्याचा तर आता नवीन गाला झाला, पण दोन हजार सतरापासून आमच्या मागण्या आहे ड्रायव्हर सुरक्षा कायदा, वा आर्थिक महामंडळ, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे रस्ते अपघात योजना, या आमच्या मागण्याला बगल देऊन हा एक नवीन कायदा झाला आहे की जो आम्हाला अजिबात मान्य नाही आहे. ज्या ड्रायव्हरला सात हजार पगार नाही तो सात लाख भरीन कुठून, आणि तो दहा वर्ष जर मध्ये जाईल तर मा त्याच्या मागच्या जी परिवाराची वाताहत होईल त्याला जिम्मेदार कोण, हा आमचा सरकारला सवाल आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे रस्ते अपघात योजनेसारखी अशी देशभर योजना लागू व्हायला पाहिजे, त्याच्यामुळं अनेक लोकांचे प्राण वाचतील. ह्याच्यावर सरकार विचार करत नाही. ड्रायव्हरची विश्रांती ह्याच्यावर सरकार विचार करत नाही आणि नको ते कायदे काढून जनतेला वेठीस धरत आहे. याचा अर्थ असा होतोय फक्त ट्रकवाला ड्रायव्हर नाही आहे, मोटरसायकलवर बसलेला ड्रायव्हर आहे, पत्रकार ड्रायव्हर आहे, ज्या महिला शाळेत मुलाला सोडायला जातात त्यासुद्धा ड्रायव्हर आहे.
एकंदरीत सर, आपण बघताय गेल्या दोन दिवसापासून देशामध्ये काही ठिकाणी चक्का जाम असेल, काही ठिकाणी हडताळ असेल, सगळीकडेच स्टॉप झालाय कार्यक्रम. याचा फटका नाहक लोकांना होतोय, सामान्य लोक त्रासली जात आहेत. सरकारला तुमची काय विनंती राहील? एकंदरीत तुमच्या मागण्या काय राहतील सरकारकडे, अगदी थोडक्यात?
माझी सरकारला एकच विनंती आहे की आ
कारण की शेतकऱ्याचा माल मार्केटला आलेला नाही आहे, विद्यार्थी शाळेत गेलेले नाही आहेत, काही ठिकाणी खूप बिकट अवस्था निर्माण झालेली आहे. लवकरात लवकर तुमचं काय सरकारला मार्गदर्शन?
मग त्याच अनुषंगाने पेट्रोल पंपाच्या चालकांनी संप संपातून माघार घेतलेली आहे की आम जनतेचे शाळेतले पोरं शाळेत गेले पाहिजे, डॉक्टर नर्स या दवाखान्यात गेले पाहिजे, या अनुषंगाने त्यां त्यांनी माघार घेतलेली आहे. परंतु जो भाजीपाला आहे, दूध दुभतं आहे, हे सारे शेतकरी पुत्र आहे आणि हे पार्ट टाईम म्हणजे एक व्यवसाय व्यवसाय जोडधंदा म्हणून हे हा व्यवसाय करताय. आणि कुठला ड्रायव्हर मेलेला सापवून गाडी चालवत नाही तो माणसाला का मारेन, याच्यावर सरकारने विचार काय करायला पाहिजे.
पण सर, तुमचा विरोध फक्त नवीन कायद्यातल्या तरतुदीला आहे, जुन्या कायद्याला विरोध नाही.
आमचा जुन्या कायद्याला विरोध नाही आहे. ड्रायव्हर पळून जाणं म्हणजे जो माणूस वाचणार आहे त्याला मृत्यूच्या दाढेत लोटून जाणं आहे. जर त्याला वेळेवर उपचार मिळाले
फक्त तुमचा सात लाख रुपये दंड आणि त्या कायद्याला विरोध आहे.
त्या दोन्ही दोन्हीला विरोध आहे आणि जागेवर जामीन व्हायला पाहिजे पूर्वीप्रमाणे पोलीस स्टेशनमधून साहेब येणार आहेत अकरा तारखेला, त्याच्या पहिले आठ तारखेला आम्ही आंदोलनाची तयारी करू आणि इथंही आम्हाला यश नाही मिळालं तर मुंबईमध्ये फेब आता फेब्रुवारीमध्ये जे अधिवेशन आहे आम्ही तिथंही धडक मोर्चा.
सर, शेवटचा प्रश्न, जनतेमध्ये संभ्रम निर्माण झाला, एक भीतीचं वातावरण तयार झालंय गेल्या दोन दिवसापासून. जनतेला शांततेचं आव्हान तुम्ही कसं कराल?
आम्ही जनतेला शांततेचं आव्हान असं करतो की जोपर्यंत ड्राय ह्या कायद्याची पूर्ण प्रिंट बाहेर येत नाही, याच्यातले खाचखळगे समजत नाही, तोपर्यंत जनतेने याच्यामध्ये शांत राहावा. जेव्हा त्याचे खाचखळगे समोर येतील त्याच्यानंतर आपण पुढचे निर्णय घेऊ.
तर तुमचं नाव आणि पद आणि संस्था.
मी संघर्ष ग्रुप संस्थापक अध्यक्ष संजय हाणोर, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबाद.